Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पुणे शहरातील प्रत्येक विधानसभेत राष्ट्रवादी युवा नोकरी महोत्सव घेण्यात येत आहे. आज खडकवासला मतदारसंघाचे ग्रामीण युवक अध्यक्ष सागर कोल्हे आणि खडकवासला मतदारसंघाचे युवक अध्यक्ष माजी सरपंच सौरभ मते यांच्या प्रयत्नातून खडकवासला विधानसभेतील युवांसाठी नोकरी महोत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले. खडकवासला मतदारसंघ शहरी आणि ग्रामीण भागात विभागला गेला असला तरी सागर कोल्हे, माजी सरपंच सौरभ मते यांनी उत्तम नियोजन आणि पूर्वतयारी करून जास्तीत जास्त युवकांपर्यंत नोकरी मेळाव्याची माहिती पोहोचवण्याची जबाबदारी पार पाडली आणि या ठिकाणी 50हून अधिक ब्रँडेड कंपन्यांनी सहभाग नोंदवला होता. त्या ठिकाणी 300हून अधिक मुलांना ऑफर लेटर देण्यात आले. त्यामुळे ह्या तरुणांना प्लेसमेंट मिळाले आहे. यावेळी सागर चंदन शिवे यांना खडकवासला मतदारसंघाच्या युवक निरीक्षकपदी तर अथर्व हणमघर यांची पुणे शहर युवक उपाध्यक्षपदी निवड करून त्याबाबतचे पत्र देत पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. आजच्या नोकरी मेळाव्याच्या उद्घाटनाप्रसंगी पुणे शहर राष्ट्रवादी युवक अध्यक्ष समीर भाऊ चांदरे, पुणे मनपाचे माजी नगरसेवक दिलीप भाऊ बराटे, माननीय नगरसेवक विकास नाना दांगट, शुक्राचार्य भाऊ वांजळे, प्रदीपजी धुमाळ, दत्ताभाऊ पायगुडे, चिंतन अक्रुशेठ कुदळे, राहुल पोकळे, विकास भाऊ कामटे, उद्योजक कुणाल भाऊ पोकळे, महिला अध्यक्ष सुनीताताई डांगे, पुणे शहर महिला अध्यक्ष गौरीताई जाधव, अर्चनाताई हणमघर, भाग्यश्रीताई कामटे, मनोज बालवडकर, निखिल शर्मा, ऋषिकेश थोरवे, सूरज गायकवाड, युवती शहर उपाध्यक्षा श्रेयाताई तांबे, पुरंदर हवेली युवक अध्यक्ष गणेश अण्णा झांबरे, राजेंद्र कोल्हे, सूरज कोल्हे, शुभम कोल्हे, आकाश कोल्हे, दर्शन रायकर, प्रतीक होले आदी पदाधिकारी उपस्थित होते.
मी पार्थ गुंड आज धायरी पुणे येथे माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सागर कोल्हे यांनी जो कार्यक्रम आहे, भव्य रोजगार मेळावा आयोजित केला होता, त्याच्यामध्ये मला जस्ट डायल कंपनीत जॉब लागला आहे. त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
प्रतिनिधी लक्ष्मण साबळे, पुणे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.